नाशिक रोड या ठिकाणी अनुराधा फ्रेंड सर्कल जय बजरंग मित्रमंडळातर्फे गेल्या 20 वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. यावर्षीही मंडळानं भव्य राजस्थानी शैलीतील देखावा साकारला असून त्याचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. या मंडळामध्ये महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते श्री गणरायाची महाआरती संपन्न झाली.
विघ्नाशी पुरवे पुरवे प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, गुणसुरते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरहसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वक्ता सदना, संकष्टी पावारे निर्वाणी रक्षा. मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव सेंदुरलाल चढायो वक्षा. महिमा कहे न जाए लागत भूपदको. जय जय जी गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव अष्टौ सिद्धी दासी कोटी सूरज प्रकाश ऐसी शशिभेरी भावे, गोसावी नंदन निपतिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं पाहि त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव वन्द्यामि. अतुलं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हस्ते पुष्पाक्षतानि गृहीत्वा मन्त्रपुष्पाञ्जलिः.
यावेळी उपस्थित गणेश भक्तांना मंत्री भुसे यांनी संबोधित केलं आणि मंडळाच्या उपक्रमांचं कौतुक केलं. संस्थापक अध्यक्ष राजू अण्णा लवटे यांनी मंत्री भुसे यांचा सत्कार केला. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख नगरसेवक सूर्यकांत आप्पा लवटे यांनी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. कार्यक्रमाला शिवसेना पक्षाचे सहसंपर्क प्रमुख अजय बोरस्ते, रमेश धोंगडे, श्याम खोले, नितीन चिडे, प्रवीण तिदमे, प्रताप मेहरोलिया, शिवाजी भोर यांची उपस्थिती लाभली. गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी मंडळातील गिरीश लवटे, कृष्णा लवटे, स्वप्नील लवटे, आदेश लवटे, यश लवटे, किरण लवटे, प्रदीप बहेनवाल, दगो पठाण, कुमार पगारे, कुंदन वराडे, बाळासाहेब नेहे, शरद बर्वे, विकी मच्चल, साहिल पठाण, आकाश कसबे, अभय महादास यांनी विशेष परिश्रम घेतले. मंडळानं यावर्षीही सामाजिक बांधिलकी जोपासत आकर्षक देखावे उभारून गणेशोत्सवाला वैचारिक अधिष्ठान दिल्यानं परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्या नाशिक रोडच्या लवटे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या गणेश मंडळाचं दर्शन घेण्याची संधी मला आज मिळाली. मला वाटतं की दर सालाबादाप्रमाणे अतिशय उत्स्फूर्तपणे या मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा केला जातो. हजारो लाखो भाविक या दर्शनासाठी येत असतात आणि म्हणून लवटे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेनेच्या टीमला मी हार्दिक शुभेच्छा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.